नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या चपात्या, त्याही अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात वातड न होणाऱ्या चपातीचे पीठ मळण्यापासून ते चपाती भाजण्यापर्यंत पूर्ण टिप्स यामध्ये मी दिल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी पाहूया. तर सर्वात अगोदर इथं मी एक चार वाट्या गव्हाचं पीठ घेतले आहे. त्यामध्ये एक दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून मी हे पीठ मळून घेणार आहे. सुरुवातीला जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून कणिक तयार करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथं मी कणिक तयार करून घेतलेली आहे. आणि चपात्या नरम होण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे कणिक ही छान मळावी लागते. त्यानंतर अगदी थोडासा तेलाचा वापर करून मी पुन्हा ही कणिक तयार करून घेतलेली आहे. यावरती एक छोटासा कपडा घालून मी याला एक दहा मिनिटं ठेवलं आहे. दहा मिनिटं नाही ठेवलं तरीही काही हरकत नाही. लगेच चपात्या बनवायला घेतल्या तरीही चपात्या ह्या मऊ हो होतात. आणि दहा मिनिटानंतर मी इथं चपात्या बनवण्यासाठी घेतल्या आहेत. पुन्हा एकदा मी थोडंसं याला मळून घेतलं आहे. परातीमध्ये एका बाजूला पीठ, जे कोरडं पीठ आहे ते लावण्यासाठी घेतलं आहे. तर सर्वात अगोदर इथं मी या सर्व कणकेचे गोळे तयार करून घेणार आहे.
आणि इथं मी एवढ्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. प्रत्येकाला वेगवेगळ्या आकाराचे गोळे चपाती बनवण्यासाठी लागतात. मी एवढ्या आकाराचे गोळ्या ते तयार करून घेतले आहेत. तर सर्वात अगोदर इथं मी त्या कणकेचे सर्व गोळे तयार करून घेतले आहेत आणि इथं सहा गोळे त्या कणकेपासून झालेले आहेत. तर इथं मी तीन पदरी जी घडीची चपाती असते ती बनवणार आहे. एक गोळा घेऊन अगदी थोडासा लाटून त्यावरती मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे आणि पीठ घालून दुसरी घडी घडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्यालाही थोडंसं तेल लावून पीठ घालून पुन्हा तिसरी घडी घालून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे मी जे गोळे होते त्या सर्व गोळ्यांना सर्वात अगोदर इथं मी घडी घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पटपट चपात्या लाटता येतात. म्हणजे गॅसची आणि वेळेचीही बचत असं केल्याने होते. आणि इथं मी सर्व जे गोळे होते त्याचे मी सर्वात अगोदर घड्या घालून घेतले आहेत. इथं एक तयार घडीची मी चपाती लाटून घेतली आहे. अगदी हलक्या हातानेच लाटणं पोळपाटवरती फिरवायचं आहे. जास्ती दाबून फिरवलं की चपातीला घडी पडत नाही. अगदी हलक्या हातानेच फक्त काठ अगोदर लाटून घ्यायचे आहेत. चपाती लाटून झाल्यानंतर मी ते आता शेकून घेणार आहे. तव्याला सर्वात अगोदर इथं मी थोडंसं तेल शिंपडून घेतलं आहे. त्यानंतर ती चपाती त्या तव्यावरती टाकली आहे. एका बाजूने थोडेसे बबल्स आल्यानंतर ती चपाती आपल्याला दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर चपाती खूप छान मऊ आणि टम्मही फुगते.
आणि इथे बघू शकता तुम्ही खूप मस्त अशी चपाती मऊ लुसलुशीत तसेच टम्म फुगलेली आणि नरम झालेली आहे. अशा प्रकारे चपाती केल्यानंतर खूप मस्त मऊ लुसलुशीत चपात्या तयार होतात. आणि त्या बाकीच्या राहिलेल्या गोळ्यांच्याही मी अशा प्रकारे चपात्या तयार करून घेतल्या आहेत.